नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चढता व उतरता क्रम कसा लिहायचा ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपले पहिल्या संख्या आहेत 55, 63, 40 आणि 80. आता यांचा चढता क्रम कसा लिहायचा, तर एक मुद्दा तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे की असा विचार करायचा, चढता म्हणजे चढणे, आपल्याला एक शिडी चढायची आहे. चढता क्रम म्हणजे काय, तर शिडी चढायची आहे. आणि उतरता क्रम म्हणजे काय, तर चढलेली शिडी आपल्याला उतरून खाली यायचं आहे. मग बघा बरं, शिडी चढण्यासाठी आपण डायरेक्ट 4 नंबरच्या पायरीवर जाऊ का, तर नाही. सुरुवातीला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, म्हणजेच काय, तर लहानाकडून मोठ्याकडे असं आपण करत असतो. आणि चढलेली शिडी उतरताना डायरेक्ट 1 नंबरच्या पायरीवर येतो का, नाही. तर काय करत असतो, वरची पायरी मग खाली पायरी, म्हणजेच काय, मोठ्याकडून लहानाकडे, म्हणजे उतरता क्रम. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा बरं, 55, 63, 40 आणि 80. आता यांच्यामधली सगळ्यात लहान संख्या कोणती आहे बघा बरं, तर 40 हे काय आहे, सर्वात लहान आहे. म्हणून आपल्याला चढत्या क्रमामध्ये सुरुवातीला काय करायचं आहे, 40 लिहायचं आहे, लहान संख्या सुरुवातीला. 40 नंतर बघा बरं कोण आहे, 55, मग ते लिहायचं 55. त्यानंतर बघा 63 आणि 63 नंतर सर्वात शेवटी कोण, 80. हा झाला आपला चढता क्रम, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे, आधी 40, मग 55, मग 63 आणि मग 80. आता उतरता क्रम म्हणजे काय, बरोबर चढत्याच्या उलटा करायचा. मोठी संख्या कोणती आहे सुरुवातीला, 80. ह्या 80पेक्षा लहान संख्या 63, 63पेक्षा लहान 55 आणि 55पेक्षा लहान कोणती आहे, तर ती आहे 40. हा झाला आपला उतरता क्रम. ठीक आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पहा, 69, 9, 59 आणि 70. आता यांचा आपल्याला चढता क्रम लिहायचा आहे. बघा बरं, ही 2 अंकी आहे, ही 2 अंकी आहे, ही 2 अंकी आहे, पण हे मात्र एक अंकी संख्या आहे. म्हणजे सुरुवातीला आपण काय करणार, 9 घेणार. त्यानंतर बघा बरं, याच्या दशकस्थानी 6 आहे, इथे दशकस्थानी 5 आहे आणि इथं 7 आहे. मग कोणती संख्या येणार, 59. मग इथं लिहिलं आपण 59. त्यानंतर बघा बरं, 69 येणार आणि मग येणार कोणती, 70. हा झाला चढता. आता उतरता करा बरं, सुरुवातीला काय येणार, 70, त्याच्यानंतर 69, त्याच्यानंतर 59 आणि मग येणार 9. ठीक आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पहा, 25, 16, 5 आणि 9. आता यांचा चढता क्रम लिहायचा. सर्वात लहान संख्या ह्या 2 अंकी आहेत आणि ह्या 2 एक अंकी आहेत. मग सुरुवातीला काय येणार, 5. 5 नंतर 9. आणि आता बघा बरं, 16 की 25? तर 16, कारण 16 हे 25पेक्षा लहान आहे आणि त्यानंतर येणार 25. ठीक आहे. आता उतरता क्रम पहा. सुरुवातीला येणार 25, त्यानंतर 16, त्यानंतर 9 आणि त्यानंतर येणार 5. आता पुढील उदाहरण पहा. 14, 29, 47. आता याच्यामध्ये कोणती लहान आहे? तर 14, मग तिला सुरुवातीला लिहायचं. त्यानंतर बघा बरं 29, त्यानंतर 39 आणि शेवटी 47. हा झाला चढता. आता उतरता करायचा तर पहिल्यांदा येणार 47, मग 39, त्यानंतर 29 आणि सगळ्यात शेवटी येणार 14. आता पुढील उदाहरण पहा. काय आहे? 31, 46, 18 आणि 3. आता याच्यामध्ये सर्वात लहान कोणती संख्या आहे? तर ती आहे 3, म्हणून तिला आपण लिहिणार पहिल्यांदा. त्यानंतर बघा बरं काय आहे? 18, त्यानंतर बघा 31, त्याच्यानंतर 46. हा काय झालेला आपला चढता क्रम, म्हणजे आपण शिडी चढलेली आहे लहानाकडून मोठ्याकडे. आता उतरता क्रम, आपल्याला चढलेली शिडी उतरायची असेल तर पहिल्यांदा काय करणार? 46, त्याच्यानंतर 31, त्याच्यानंतर 18 आणि त्याच्यानंतर 3. ठीक आहे. त्यानंतर आपलं शेवटचं उदाहरण आहे पहा, 76, 26, 86 आणि 10. आता याच्यामधली सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? तर ती आहे 10, म्हणून आपल्याला लिहायचे आहे 10. त्यानंतर बघा बरं कोणती येणार? 27. त्याच्यानंतर पहा बरं काय येणार? 76 आणि त्याच्यानंतर येणार 86. हा झाला आपला चढता क्रम. आता याचा आपल्याला उतरता क्रम करायचा आहे. मग सुरुवातीला काय? 86, त्यानंतर 76, त्याच्यानंतर 27 आणि सगळ्यात शेवटी 10. अशा पद्धतीने तुम्ही संख्यांचा चढता व उतरता क्रम लिहू शकता.